राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा सत्ताधारी आमदारांची गांधीगिरी लेट लतीफ कर्मचाऱ्यांचे देऊन स्वागत पंचायत समितीच्या कार्यालयाला केंद्रीय मंत्री खडसे यांनी कुलूप ठोकल्याने खळबळ उडाली यानंतर आज सकाळी कुलूप उघडण्यात आले तथापि सकाळी दहाची ड्युटी असताना देखील बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी हे सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास कार्यालयात आले या प्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी या कर्मचाऱ्यांच्या फटाक्याच्या आदेश पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले या गांधीगिरीने संबंधित कर्मचारी ओशाळ्याचे दिसून आले पहा आमदार चंद्रकांत पाटील साहेब काय बोलले स्वराज्यवासाठी किरण पाटील त्यानगर जळगाव किती वाजता आला खबर काय करत होती टायर पंचर आले कोण आला वाया आले वाया नाही डायरेक्ट आला कधी ऑर्डर भेटली किती वाजता सात वाजता आणि किती वाजता हजर राहण्याचे आदेश होते पंचायत समितीला किती वाजता किती वाजता किती वाजता आले साडे अकरा वाजता आहे धन्यवाद चांगलं काम करा तुमच्या प्रामाणिक कार्यकर्ता इथे आला शिफारसी आला एकदम चांगलं पारदर्शक काम तुम्ही करा तुमच्या भरपूर सर्टिफिकेट असतील तुमच्याकडे आभारी आहे मान कोण बोला आम्ही तुमचं हे डायरेक्ट चांगलं काम करा ग्रामीण भागाच्या लोकांना चांगलं काम करा अरे फटाके लावलो लवकर हा

मंत्री रक्षादा खर्च मॅडम आल्या केंद्रीय मंत्री रक्षादाही आल्या होत्या आणि आरोप झाले होते ते काय काय आरोप होते कसे होते ते पाहण्यासाठी मी आलो होतो कारण पर्यावरण डायरेक्ट कुलूप लावले झालं होतं पंचायत समितीला कुलूप लावल्यानंतर पंचायत समितीचं पूर्ण कारभार बंद पडल्यावर पंचायत समिती सगळे अधिकारी बाहेर काढून कुलूप लावल्या गेल्याच्या ज्या बातम्या मी आजच्या पेपरला बदलही पाहिल्या कारण मी थोडंसं बाहेर कामानिमित्त किंवा माझ्या ह्याच्या दौऱ्यानिमित्त बाहेर होतो पण आज ते बघितल्यानंतर मग पंचायत समितीला आलो असता मी पोहणे दहा वाजता आलो पण साडे दहापर्यंत बी डीओ साहेब आलेले नव्हते आणि काहीच लेखी तक्रारी मला इथे पाहायला मिळाले नाही मी सिओनाही बोललो सिओनशी दूरध्वनीवर बोललो असं त्यांनी सांगितलं की मी आपल्याला भेटतो आणि सांगतो काय तर एक पंचायत समितीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने वैयक्तिक लाभाच्या ह्या सरकारच्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे योजना आलेल्या आहेत त्या योजना पर्क्युलेट करताना एजन्सी पंचायत समिती आहे त्या पंचायत समितीच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत त्या योजना गेल्या पाहिजे म्हणून ते खऱ्या अर्थाने पाठपुळा करणे त्या लोकांना योग्य लाभ मिळवून देणे हे गरजेचं आहे अनेक लोक इथे काय करतात की पंचायत समितीमध्ये आवड सोरजोर आहे ते बऱ्यापेक्षा बोलतो आहे मला कन्फर्म नाही आहे पण त्याच्यावर मी बोलतो आहे की पंतप्रधान आवाजचे घरकुलांचा टार्गेट कमी आलं त्याच्यावरून लोकप्रतिनिधी संताप झाला तर ते पंतप्रधान आवाजचं टार्गेट हे मला माहिती माझ्या माहितीनुसार हे जिल्ह्याहून किंवा राज देश केंद्राहून राज्याहून येतं आणि त्याचं फॉलोअप हे फक्त हे करत असतात त्याच्यामुळे त्या संदर्भात बी काही गलत झालेली दिसते मला शेवटी टार्गेट जेव्हा पंचायत समिती तेव्हा पंचायत समिती खाली जाऊ टार्गेट देऊन त्या त्या गावातून ते कामं करून घेत असते योग्य लाभार्थ्याला लाभ भेटला पाहिजे हा मुद्दा बरोबर आहे पण टार्गेट कमी आलं त्या संदर्भात वरती केंद्राकडेच मांडलं पाहिजे त्याचे पैसे येत नाही त्यासाठी केंद्राकडे मांडलं पाहिजे एस बी एमचे पैसे स्वच्छ भारत मिशनचे पैसे वर्षानुवर्ष आलेले नाही आहे त्याच्या वर्कडवर होत नाही प्रशासकीय मान्यता होत नाही आहे किंवा अनेक आता तुम्ही जर बघितलं दलित वस्तीचे कामं ग्रामपंचायत पातळीवर जे आलेले आहे त्यालाही पण असल्यामुळे त्याची वर्कडर होत नाही प्रशासकीय मान्यता झालेली आहे तर याच्यासाठी लोकप्रतिनिधी वरच्या पातळीवर बांधलं पाहिजे मला असं वाटतं पण कालच्या दिवशी एक नवीन पयंडा जो पडला कुलूप लावण्याचा तो इतका चांगला पायंडा पडला की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी किंवा यांनी केल्यामुळे आता उद्यापासून काय पण झालं तर पण कुलूप क्रूप आणि क्रुप लावण्याच्या माध्यमातून नाही मिळवण्याचा निश्चितच प्रयत्न करेल खऱ्या अर्थात क्रुप लावणं हा चांगला मुद्दा नवीन प्रचलित कायद्याप्रमाणे आला आता कारण कुलूप लावल्यानंतर सगळं चांगलं झालं मॅडमलाही सक्तीच्या रजेवर पाठवलं पण का पाठवलं हे मला माहीत नाही आहे मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो पण मिळत नाही आहे पण मग आता तशा पद्धतीत येणाऱ्या काळामध्ये थोडंसं मी काही झालं की अनेक म्हणजे मी जसं करेल तसे प्रत्येक पदाधिकारी प्रत्येक पक्षाचे विविध प्रदपक्षी पदाधिकारी त्यांच्या दिल क्रूप लावतील आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न इच्छितात भाऊ आज आपण आले परंतु साडे अकरापर्यंत अधिकारी व काही कर्मचारी हजर नव्हते त्यांचं काही येऊ होऊ शकत कारण ते मग ते आलेले आहे जे शिफारसीवर आलेले नाही आहे जे कर्मचारी बिचारे इन पार्श्वात आलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांच्याच बाबतीत असं सोधा होतं असं माझी स्वतःची समज आहे आणि तो समजले समज असू शकतो पण आता नऊ त्यांना काल सात वाजता ऑर्डर भेटल्यावर ते नऊ वाजता आले पाहिजे कारण कायदेशीर त्यांचा रुटीन काम का साडेसहाडे नऊचं मी त्यांना सत्कार केला ते कुलूप गिलूप लावला नाही कारण मी काय काम म्हणणार माणूस आहे कुलूप लावले मला काही स्वरास्य नाही आहे मग त्यांचा सत्कार केला पहिलाच दिवसाचा सत्कार झाला पाहिजे फटाके फोडले सत्कार केला आता चौधरी साहेब आले अतिशय पारदर्शक आणि प्रामाणिक काम करतील प्रत्येकाच्या घरावर जाऊन काम होईल योजना दूधच्या माध्यमातून आता मी सरकारने योजना दूध दिले की त्या त्या गावामध्ये त्या त्या घरामध्ये महिला भगिनी असेल तरुण मुलगा असेल पंतप्रधान कौशल्य योजनेच्या माध्यमातून त्या तरुणांना तिथे लाभ कसा मिळेल या सगळ्या योजना एकत्र होऊन त्या पद्धतीचा व्यवस्थितप्रती काम ते साहेब करतील अशी मी त्यांना शुभेच्छाही देतो कारण आपल्या शाळेंची खूप दूरदर्शा आहे शाळांच्या बी इमारती दुरुस्त झाल्या पाहिजे सरकार प्रयत्न करतं केंद्राच्या माध्यमातून पडतील शिक्षकांची बी जे थोडीशी होती आपण शिक्षक खूप मोठ्या प्रमाणात मी मधल्या मांडून शिक्षक आपल्याकडे फुलफिल केलेले उन्हाळ्यात ते ॲक्सेस तरी आहे पण अशा ठिकाणी सगळ्याच पंचायत समिती स्तरावरती जेवढ्या योजना आहे तेवढ्या योजनेचं काम चांगलं होईल असं मला वाटतं आहे आणि रुरबल मशीर म्हणजे माझ्या माध्यमातून ग्रामपंचायत कोथडीमध्ये ज्या दोन बिल्डिंग उभ्या राहिल्या त्याची माहिती मी ना मागितलेली आहे